नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आज मी बोलणार आहे मराठवाड्याच्या राजकारणाची दशा आणि दिशा. तुम्ही म्हणाल राजकारणाची दशा काय आणि दिशा काय? नेहमी आपण पाहतो राजकारणात हौसे नवसे गवसे असतात, पत्रकारितेत हौसे नवसे गवसे असतात. काही जण कायम हौसेच असतात, काही जण कायम नवसेच असतात, काही जण कायम गवसेच असतात. मग तुम्ही म्हणाल की तुमची पत्रकारिता कशी आहे? आमची पत्रकारिता हौसापेक्षा आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, आम्हाला योग्य प्रतिनिधी मिळाले पाहिजे, लोकांच्यासाठी झटणारे लोकप्रतिनिधी असले पाहिजेत, ते नेते जातीवादी नसले पाहिजेत, तेच नेते शिक्षण सम्राट, सहकार सम्राट आणि त्यातनंच पुन्हा पुन्हा सत्तेतून संपत्ती करणारे नसले पाहिजेत. मित्र हो, दुर्दैवानं लोकसभेपासून बीड जिल्ह्याच्या राजकारणाची अवस्था अत्यंत चिंतनीय झालेली आहे. आपण जर पाहिलं, जालना आणि बीड हे एका वेगळ्या प्रभावाखाली, जातीयतेच्या विषाखाली, मराठवाडा ही संतांची भूमी म्हणत असताना आज ऐकलेली वाचलेली परळी गेली कुठे, ऐकलेले वाचलेले बीड गेले कुठे हे म्हणण्याची वेळ येते की काय. पण जालना आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणात एक अत्यंत दुर्दैवी वळण मिळत चाललेलं आहे. आता <clears throat> जो देशमुख यांची हत्या झाली त्या विषयाला म्हणजे पेटत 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 थेट गडापर्यंत हा विषय गेला. मग धनंजय मुंडे गडापर्यंत गेले, म्हणून संतोष देशमुख यांची मुलं भाऊ सगळे गडापर्यंत गेले. महंताला पंचायतची वेळ आली आणि नेमकं याच परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोलीला तर पालकमंत्री म्हणजे मी गरीब आहे म्हणले, म्हणून मला गरीब जिल्हा दिला. काम करणाऱ्याला जिल्हा मोठा का बारका नसतो, काम करणाऱ्याला काम प्यारा असतं. त्यानंतर आपण नांदेडमध्ये बघितलो, हेमंत पाटील म्हणतात अशोक चव्हाणला अजून भाजप करायचे आहे. आता हेमंत पाटील त्या शिवसेनेतून ह्या शिवसेनेत गेले, पण त्यांचं चिन्ह मात्र धनुष्यबाण आहे. ते सुद्धा आता सहकार सम्राट म्हणा किंवा त्यांची बँक आहे, त्यांचा साखर कारखाना आहे, अशोकरावांच्या संस्था आहे, बँक आहे, प्रतापरावांच्या अनेक संस्था आहेत. मूर्खासारखं लोक म्हणतात हे नेते लीडर नाही तर डीलर आहेत. त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एका बाजूला राणादादा पाटील म्हणजे मराठवाड्याच्या राजकारणात माझ्या चष्म्यातनं एक अत्यंत सकारात्मकता, विकासात्मकता भूमिकेतनं काम करणारे, आणि लोकसंपर्कात राहणारे, फेसबुक स्वतःच स्वतः लाईव्ह करणारे, किंबहुना ज्या पद्धतीने एखादा अभ्यासू विद्यार्थी हा अभ्यास करत असतो त्या पद्धतीनं राणादादाचं काम दिसतं. आपण पाहिलं, वाऱ्यानं आलं आणि वाटोळीनं गेलं. उस्मानाबाद जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची काय अवस्था झाली. दुर्दैवानं योगायोगानं बसवराज पाटील दोन वेळा उस्मानाबाद औशामधून निवडून आले. तिसऱ्यांदा त्या ठिकाणी त्यांना मुरुम उमरगा हा काही मतदारसंघ राहिला नाही, पण त्या ठिकाणचं वातावरण चौगुले एक नवीनच एक ज्या पद्धतीनं तिकडं जरांगे फॅक्टर काम करतोय तिकडं त्याच प्रकारे लातूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर एक वेगळा फॅक्टर की एस सीला खच्चीकरण करण्यासाठी स्वामी त्या ठिकाणी निवडून आले, चौगुलेसारखा माणूस पडला. आता राहता राहिला विषय की लातूर जिल्हा, मला खूप आनंद झाला की काल परवा लिंगायत समाजाच्या मेळाव्यात आमचे एक लोकप्रिय होनहार नेतृत्व ज्याने सडक तळे अमक तमक लईच काही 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 करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याने, आणि ते म्हटले की म्हणले मी स्टेबल झालो असं म्हटलं तर मी स्टेबल कशामुळे झालो? माझ्या एका बाजूला बसवराज पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला अर्चना पाटील आहेत. खरोखर त्यांचं आम्ही अभिनंदन करू इच्छितो की हीच भूमिका दोन बाजूला दोन आहेत अशा प्रकारची ठेवावी. लातूर जिल्ह्याच्या राजकारणात निलंगा विधानसभा मतदारसंघात अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून काहीतरी कामं होत होती. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं, रमेश कराड सातत्यानं आरोग्य सेवा, झाडं वाटप, फळे वाटप अशी वेगवेगळे कार्यक्रम घेत होते, पण सातत्यानं सकारात्मक, विधायक आणि विकासात्मक भूमिका, मी माणूस आहे, मी माणसासारखा वागणार ही भूमिका घेणाऱ्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. आणि कसं असतं मित्र हो, दुर्जनम प्रथम वंदे सज्जनम नंतर नंतरे म्हटल्यासारखं काही लोकांची भूमिका असती. अहो तळ्यात असलं विहिरीत असलं तर पावऱ्यातील आणि ती पाणी तुम्ही काहीतरी घ्याल, पण अर्चना पाटील चाकूरकर एक झाशीच्या राणीसारख्या लढणाऱ्या, सातत्यानं करोनाच्या काळापासून त्यांनी वेगवेगळे आरोग्य शिबिरं घेतले, पराभवानं खचून न जाता जेव्हा त्यांच्याकडे लोक येतात, बोलतात, महिला येतात, लहान लहान मुलं येतात, ते म्हणतात ताई तुम्हीच आमचे आमदार आहात, आणि न खचून जाता मुंबईला दोन वेळा गेले. आरोग्यासाठी त्यांनी लातूर जिल्हा रुग्णालयासाठी प्रयत्न केला. आणि किती मनाचा मोठेपणा की विलासराव देशमुख मार्ग ह्याला पूर्ण करणं हीच खरी स्वर्गीय विलासरावजीला आदरांजली आहे. आणि कोरोनाच्या काळापासून त्यांनी साई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आरोग्य शिबिरं लातूरमध्ये शेकडो लोकांना, कुणाच्या तरी जयंती पुण्यतिथी नाही निमित्त नाही तर सकारात्मक झुंजार मानसा झुंज दे म्हटल्यासारखं त्या काम करत आहेत. लोकांच्या सुखदुःखात जात आहेत, उद्घाटनाला जात आहेत, घर घरगुती कार्यक्रमाला जात आहेत, भूमिपूजनाला जात आहेत. आणि आज कुणीतरी जुने नवं म्हणून काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं हौसे नवसे गवसे करत असतात. पण आम्हाला असं वाटतं की मराठवाड्याच्या राजकारणामध्ये एक चांगलं पाऊल, सकारात्मक पाऊल, विकासात्मक पाऊल, अर्चना म्हणजे आरती आणि अर्चना पाटील चाकूरकर अत्यंत अडथळे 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 आणले जात असताना सुद्धा आणि देशमुख हे प्रभावशाली असताना त्या देशमुखांच्या रसदीवर काही जण वेगवेगळे प्रयोग करत असताना सुद्धा कुणाविषयीही कधीही नकारात्मक भूमिका न घेता सर्वांनी माझं काम केलं, मी कमी पडले या मनाला सुद्धा मनाचा मोठेपणा लागतो. त्यांनी आतापर्यंत माझं अमक्यानं काम केलं नाही, तमक्यानं काम केलं नाही, अरे पब्लिक है दोस्तो, ये सब जानती है. म्हणून मराठवाड्याच्या राजकारणामध्ये एक उगवतं नेतृत्व, ज्या नेतृत्वाने पराभवानं खचून न जाता चाकूरकर शिवराज पाटलांचा वारसा, काही जणांनी चाकूरकरांच्या जवळचा अनेकांनी अनेक चाकूरकरांचे लाभ करून घेतले, पण चाकूरकरांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ना सत्तेत भागीदारी दिली ना काही वाटा दिला. आणि आता काही लोकांना म्हणतात हे आमच्या बोकांडी बसणार का? अहो ते झुंज देत आहेत, लढत आहेत. दाखवा लातूर जिल्ह्यातला दुसरा कोण नेता आहे की जो आरोग्य शिबिर घेतोय, पडल्यानंतर सुद्धा सातत्यानं त्या ठिकाणी जातोय, मागण्या मांडतोय. आणि अशा एका प्रकारच्या ह्या नेतृत्वाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणं हे लातूरकरातील गल्ली गल्लीतील, गावागावातील, वस्तीतील, तांड्यावरील सर्व लोकांचं हे मत आहे. त्या दृष्टिकोनातून हळहळ व्यक्त केली जात आहे. पण बुरेसे खुदादारे म्हणल्यासारखं बऱ्याच वेळा देशमुखशाहीला लोक आता लवकरच लातूरमध्ये कराड परिवार एक सहकारी छोटासा कॉप कारखाना काढत आहे, त्यामुळं पर्याय देत आहे. उद्याच्या लातूरला महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि सर्वाला सकारात्मकतेतनं विकासात्मक भूमिका जर घ्यायची असेल तर जे करत आहेत बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बघूया, भेटूया, बोलूया, करूया. आणि मुमे राम बगल में छुरी म्हणणारे या आपण आपल्याला बोलतो, भेट घालून देतो किंवा मी तिकडं चाललोच नाही अशीही काही माणसं असतात. आणि काही माणसं मात्र काय देशमुखाला सुद्धा ओव्हरटेक करायचा प्रयत्न करतात. आणि त्या निमित्तानं आम्हाला सांगावंसं वाटतं, एक संघाच्या संस्कारात वाढलेले Abhimanyu Pawar, एक वेगळं आगळं नेतृत्व, ज्यांना खऱ्या अर्थानं आपले देवेंद्र फडणवीस यांचं मानसपुत्र म्हटलं जातं आणि लोक म्हणतात काय हो त्यांनी फायली लपवून ठेवल्या. अरे मूर्खानो, थोडं लक्षात घ्या, ते उद्याच्या काळामध्ये लातूर जिल्ह्याच्या राजकारणाला चांगले दिवस येण्यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आणि असं आम्हाला वाटतं की डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या लातूर जिल्ह्यातच नाही तर मराठवाडा, सोलापूर, कर्नाटक या सर्व भागात एक वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीनं काम करतील असं आम्हाला वाटतं. आणि या सर्व कामाची म्हणूनच वाघीण कोण म्हणतंय? राजे म्हणतात. एरिया गबाळा नाही, लोक जळतात. काही लोकांचं ओटात एक असतंय, पोटात एक असतंय, कुणाचा तरी पोटात कळ निघते आणि मग अडथळे आणायचा प्रयत्न करतात. आम्ही आता तुर्तास काही दिवस या कळाबद्दल बोलणार नाहीत, पण ज्याचं जळतंय त्याला कळतंय. जेव्हा झळ लागते तेव्हा कळ येते. आणि जेव्हा माणसं सत्ता आली हाता आणि विचित्र गरीब लोकांना लाता घालणार असतील तर मग मात्र आम्ही त्यावर आज तरी काही बोलू इच्छित नाहीत. मित्र हो, मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.